काळ्या रानी तळपत होते तिच्या रूपाचे ऊन. काळ्या रानी तळपत होते तिच्या रूपाचे ऊन. अहो, अशीच देखणी होती एक मुसलमानाची सून.
अशीच देखणी होती एक मुसलमानाची सून.
अहो, अशीच देखणी होती एक सुभेदाराची सून.
अशीच देखणी होती एक सुभेदाराची सून.
हे त्या तरुणीचा सन्मान केला. आमची परंपरा आहे स्त्रियांचा सन्मान करायची. ही परंपरा आली तथागत बुद्धांपासून, चार्वाकांपासून हा समतेचा रथ आलेला आहे. आज बघतोय आपण काय चाललेली अवस्था आहे देशात. सिंहगडाच्या पायथ्याशी एक प्रेत सापडतं मुलीचं. मुंबईसारख्या मेट्रो सिटीमध्ये बलात्कार होतो दिवसाढवळ्या. ही मनूची संस्कृती कशी काय एवढी फोफावत चाललेली आहे शिवरायांच्या महाराष्ट्रामध्ये, बाबासाहेबांच्या महाराष्ट्रामध्ये, साने गुरुजीच्या महाराष्ट्रामध्ये? ही संस्कार नव्हते आपले. सन्मान केला राजाने. जागं व्हावं लागेल हो. रंग आमनके म्हणजे दुसरं तिसरं काय? आम्हाला वाटतं शांती, प्रेम, अहिंसा, संविधान, लोकशाही मूल्य ही टिकली पाहिजे देशात. अहो, वामनवाणी शिवरायांना करीतो मी वंदन. वामनवाणी शिवरायांना करीतो मी वंदन. अरे मला नावडे जात आणि हे धर्माचे बंधन. हे मला नावडे जात आणि हे धर्माचे बंधन. मला नावडे जात आणि हे धर्माचे बंधन. असाच माझा शिवबा होता. अहो, असाच माझा शिवबा होता, माणुसकीची खाण. असाच माझा शिवबा होता, माणुसकीची खाण. सगळ्यांनी सोबत म्हणा, हा? आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान. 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 आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान.